नमस्कार. सेंद्रिय शेतीबद्दल आपण नेहमीच ऐकतो, पण त्यातला एक महत्त्वाचा टप्पा आहे ज्याबद्दल अनेकदा म्हणजे पुरेशी स्पष्टता नसते, तो म्हणजे रूपांतरण कालावधी, Conversion Period ज्याला म्हणतात.
हो, बरोबर.
आज आपण नेमक्या याच विषयावर जरा सविस्तर बोलणार आहोत आणि आपल्या या चर्चेसाठी आपण आधार घेतला आहे Soil2Body या यूट्यूब चॅनलवरील एका खूप माहितीपूर्ण व्हिडिओचा. हा व्हिडिओ बनवला आहे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे आपले सेंद्रिय शेती तज्ज्ञ मनोहर शेटे यांनी. त्यांना तर IFOAM इंटरनॅशनलने ग्लोबल ऑर्गॅनिक लीडर म्हणून गौरवलेलं आहे.
हो, त्यांचं काम खूप मोठं आहे.
आणि त्यांचं एक ठाम मत आहे की सेंद्रिय शेतीचं जे योग्य ज्ञान आहे ते लोकांपर्यंत पोचवणं हे या चळवळीच्या यशासाठी खूप खूप गरजेचं आहे.
अगदी. आणि आजच्या आपल्या या काय म्हणूया सखोल चर्चेचा उद्देश पण तोच आहे. म्हणजे पारंपरिक शेतजमीन आहे, तिला पूर्णपणे सेंद्रिय बनायला नक्की किती वेळ लागतो? ह्या वेळेला रूपांतरण कालावधी का म्हणतात? जमिनीमध्ये नक्की काय बदल घडतात या काळात? आणि हो, शेतकऱ्याच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं की या काळात जे पीक येतं त्याचा बाजारात काय स्थान असतं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण सोप्या भाषेत समजून घ्यायचा प्रयत्न करू.
बरोबर. सुरुवातच एका अगदी मूलभूत प्रश्नापासून करूया, नाही का? समजा एक जमीन आहे जिथे वर्षानुवर्ष रासायनिक खतं, कीटकनाशकं वापरली जातात आणि आज मी ठरवलं की चला उद्यापासून ही जमीन सेंद्रिय करायची. तर ती लगेच म्हणजे एका रात्रीत किंवा अगदी काही आठवड्यात सेंद्रिय का नाही होऊ शकत? काय शास्त्रीय कारणं आहेत यामागे?
हा अगदी कळीचा मुद्दा आहे आणि याचं थेट उत्तर असं आहे की जमीन एका रात्रीत सेंद्रिय होत नाही, कारण बेसिकली दोन मोठ्या गोष्टींना वेळ लागतो.
अच्छा. काय आहेत त्या गोष्टी?
पहिली गोष्ट म्हणजे जमिनीत साठून राहिलेले रासायनिक अवशेष. म्हणजे बघा, वर्षानुवर्ष जी रासायनिक खतं आणि कीटकनाशकं वापरली गेली आहेत त्यांचे अंश, ज्याला आपण रेसिड्यूज म्हणतो, ते जमिनीत टिकून राहतात.
हां.
आता हे अवशेष नैसर्गिकरित्या विघटन पावून त्यांची पातळी सुरक्षित मर्यादेपर्यंत खाली यायला त्याला काही नैसर्गिक वेळ लागतोच. आणि हा वेळ कशावर अवलंबून असतो, तर किती वर्ष रासायनिक वापर झाला यावर. कधी 2-3 वर्षांचा वापर असेल तर कधी कधी तर 50 वर्षांच्या वापरामुळे सुद्धा हे अवशेष खूप खोलवर गेलेले असू शकतात.
हां, म्हणजे जमिनीला जणू काही स्वतःला स्वच्छ करायला, डिटॉक्सिफाय करायला वेळ द्यावा लागतो. पण फक्त एवढंच कारण आहे का, की अजून काही आहे? कारण समजा अवशेष निघून गेले, म्हणजे जमीन परत पहिल्यासारखी झाली असं म्हणता येईल का?
नाही नाही, इतकं सोपं नाही ते. आणि इथेच दुसरा आणि खरं तर त्याहूनही महत्त्वाचा मुद्दा येतो, तो म्हणजे मातीची पुनर्निर्मिती.
पुनर्निर्मिती.
हो, विचार करा, रासायनिक शेती म्हणजे केवळ जमिनीत काही नको असलेले घटक टाकणं नाहीये, तर तिच्यामुळे जमिनीच्या आतलं जे एक जिवंत जग आहे, म्हणजे सूक्ष्मजीवांचं, ते मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झालेलं असतं. आपण म्हणू शकतो की ही माती म्हणजे एक प्रकारे एक सूक्ष्म शहर आहे आणि रासायनिक वापरामुळे ते शहर जवळपास उद्ध्वस्त झालेलं असतं.
सूक्ष्म शहर उद्ध्वस्त झालंय? अरे बापरे, हे खूप वेगळ्या प्रकारे विचार करायला लावणार आहे. म्हणजे नेमकं काय होतं या सूक्ष्मजीवांचं?
म्हणजे असं बघा, जमिनीतले जे नैसर्गिक कामगार आहेत, म्हणजे उपयुक्त जीवाणू, बुरशी, जे पिकांना नैसर्गिकरित्या अन्न उपलब्ध करून देतात, त्यांची संख्या आणि त्यांची काय म्हणतात त्याला, कार्यक्षमता ती खूप कमी झालेली असते.
अच्छा.
आता आपण जेव्हा सेंद्रिय पद्धती वापरायला सुरुवात करतो, तेव्हा या सूक्ष्मजीवांच्या वसाहती पुन्हा वाढायला लागतात. त्यांची नैसर्गिक कार्य, जसे की हवेतला नत्र जमिनीत स्थिर करणं असेल, म्हणजे नायट्रोजन फिक्सेशन, किंवा जमिनीत अडकून पडलेला फॉस्फरस पिकांना उपलब्ध करून देणं असेल, ही कार्य पुन्हा व्यवस्थित सुरू व्हायला वेळ लागतो.
म्हणजे ही एक प्रकारे जमिनीची रिकव्हरी प्रोसेस आहे.
अगदी. थोडक्यात सांगायचं तर जमिनीची स्वतःची नैसर्गिक पोषण फॅक्टरी बंद पडलेली असते, ती पुन्हा सुरू करण्यासाठी हा वेळ आवश्यक आहे. म्हणूनच याला रूपांतरण कालावधी म्हणतात, कारण जमीन फक्त स्वच्छ नाही होत, तर तिचं रूपांतर एका जिवंत सुपीक माध्यमात होत असतं.
आता स्पष्ट झालं. केवळ रसायनं काढणं नाही, तर जमिनीला पुन्हा सजीव बनवण्याची ही प्रक्रिया आहे.
मग साधारणपणे किती वर्षांचा असतो हा रूपांतरण कालावधी? आणि या काळात शेतकऱ्याला काही अधिकृत ओळख म्हणजे सर्टिफिकेशन वगैरे मिळतं का? बहुतेक आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय सेंद्रिय मानकं जी आहेत, म्हणजे ऑर्गॅनिक स्टँडर्ड्स, त्यांच्यानुसार हा कालावधी साधारणपणे 2 ते 3 वर्षांचा असतो.
2 ते 3 वर्ष.
हो, काही हंगामी पिकं असतील तर 24 महिने म्हणजे 2 वर्ष लागू शकतात, तर काही फळबागांसारखी बहुवार्षिक पिकं असतील तर 36 महिने म्हणजे 3 वर्षांचा कालावधी लागू शकतो. पण एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी, शेतकऱ्याने सेंद्रिय पद्धती वापरायला सुरुवात केल्याच्या पहिल्या दिवसापासून प्रमाणीकरण प्रक्रिया सुरू होऊ शकते.
अच्छा, म्हणजे लगेच पूर्ण सेंद्रिय असा शिक्का नाही मिळत, पण प्रवास सुरू होतो. मग या प्रवासाचे टप्पे कसे असतात? सर्टिफिकेट मिळतं का काही?
बरोबर, लगेच पूर्ण सेंद्रिय प्रमाणपत्र नाही मिळत. शेतकरी अर्ज करतो, मग प्रमाणीकरण संस्था येऊन तपासणी करते आणि जर सर्व नियम व्यवस्थित पाळले जात असतील तर पहिल्या वर्षाच्या शेवटी शेतकऱ्याला C1 असं लेबल मिळतं.
C1.
हो, C1 म्हणजे कन्व्हर्जन इयर 1, रूपांतरणाचं पहिलं वर्ष.
ओके.
मग दुसऱ्या वर्षाची परत यशस्वी तपासणी झाली की C2, conversion year 2 असं लेबल मिळतं. आणि मग जो काही ठरलेला कालावधी आहे, म्हणजे 2 किंवा 3 वर्ष, तो पूर्ण झाल्यावर आणि अंतिम तपासणीत सर्व निकष पूर्ण झाल्यावर पूर्ण सेंद्रिय, कम्प्लीट ऑर्गॅनिक प्रमाणपत्र मिळतं. म्हणजे ही अशी टप्प्याटप्प्याने प्रगती करणारी प्रक्रिया आहे.
C1, C2 आणि मग पूर्ण सेंद्रिय. हां.
ही प्रक्रिया आता बऱ्यापैकी स्पष्ट झाली, पण आता मनात एक वेगळा प्रश्न येतोय.
विचारा ना.
अशा जमिनीचा काय जिथे पूर्वी कधी शेतीच झाली नव्हती, किंवा समजा झाली असेल कधीतरी, पण इथे कधीच रासायनिक खतं किंवा औषधं वापरलीच गेली नव्हती. उदाहरणार्थ समजा गावापासून खूप दूर असलेली जंगलाजवळची एखादी पडीक जमीन असेल.
हां, एक खूप चांगला आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. सेंद्रिय प्रमाणीकरणाच्या भाषेत अशा जमिनीला व्हर्जिन लँड म्हणतात.
Virgin land.
हो, जर एखादी जमीन खरोखरच व्हर्जिन असेल, म्हणजे जिथे पूर्वी कधीही पारंपरिक शेती झालेली नाही किंवा कोणत्याही कृत्रिम रसायनांचा वापर झालेला नाही, आणि हे जर पुराव्यानिशी सिद्ध करता आलं.
पुरावे म्हणजे कसे?
म्हणजे सरकारी रेकॉर्ड्स असतील किंवा त्या भागातली स्थानिक लोकांकडून चौकशी करून खात्री करता आली. जर हे सिद्ध झालं तर अशा जमिनीसाठी रूपांतरण कालावधी शून्य असतो. झिरो.
शून्य म्हणजे काहीच वाट पाहावी लागत नाही. पहिल्या दिवसापासून सेंद्रिय. हे तर खूपच महत्वाचं आहे.
हो, अगदी तसंच. अशा व्हर्जिन लँडवर जर कोणी सेंद्रिय शेती सुरू करत असेल तर त्याला प्रमाणीकरणाच्या ज्या काही प्रक्रिया आहेत त्या पूर्ण झाल्यावर पहिल्या दिवसापासूनच पूर्ण सेंद्रिय प्रमाणपत्र मिळू शकतं. त्याला C1, C2 या टप्प्यांमधून जायची गरज पडत नाही.
वा.
हा, हे एक मोठा फायदा आहे. पण अट हीच आहे की ती जमीन खरोखर व्हर्जिन असली पाहिजे आणि ते खात्रीशीरपणे सिद्ध करता आलं पाहिजे.
ही माहिती नक्कीच अनेक शेतकऱ्यांसाठी किंवा जे नवीन शेती सुरू करू इच्छितात त्यांच्यासाठी खूप उपयोगी ठरू शकते. आता येऊया शेतकऱ्याच्या दृष्टीनं कदाचित सर्वात कळीच्या मुद्द्याकडे, तो म्हणजे बाजारभाव.
बरोबर.
ठीक आहे, आपण समजून घेतलं की जमीन पूर्ण सेंद्रिय व्हायला 2-3 वर्ष लागतात. पण यामधल्या काळात, म्हणजे जेव्हा मालाला C1 आणि C2 असं प्रमाणपत्र मिळतं, तेव्हा त्या मालाला बाजारात काय किंमत मिळते? कारण शेतकऱ्याला उत्पन्न तर चालू ठेवावं लागतं, बरोबर?
हो ना.
आणि कधीकधी असंही ऐकतो की सेंद्रिय पद्धतीत सुरुवातीला खर्च वाढतो किंवा उत्पन्न थोडं कमी होतं. मग हा मधला काळ आर्थिकदृष्ट्या परवडतो का शेतकऱ्याला?
इथे एक अत्यंत सकारात्मक आणि महत्त्वाची बाब आहे जी अनेक शेतकऱ्यांना कदाचित माहीत नसेल. बाजारात चांगल्या प्रतीच्या सेंद्रिय उत्पादनांना मागणी नेहमीच जास्त असते आणि त्याचा पुरवठा तुलनेनं कमी असतो.
हे खरंय.
आता C1 किंवा C2 प्रमाणपत्र काय सांगतं? ते हे सांगतं की शेतकऱ्याने सेंद्रिय पद्धतींचा अवलंब करायला सुरुवात केली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो आता नव्याने कोणतीही प्रतिबंधित रासायनिक खतं किंवा कीटकनाशकं वापरत नाहीये.
बरोबर.
फरक एवढाच आहे की जमिनीच्या भूतकाळामुळे, म्हणजे पूर्वीच्या वापरामुळे कदाचित काही जुने अवशेष जमिनीत असू शकतात.
पण मग ग्राहक किंवा कंपन्या हा C1 C2 माल विकत घेतात का? त्यांना पूर्ण सेंद्रिय माल नको असतो का?
घेतात आणि चांगली किंमतही देतात. कारण बाजाराला हे माहीत असतं की हा माल सेंद्रिय होण्याच्या प्रक्रियेत आहे आणि त्यात नव्याने कोणतीही धोकादायक रसायनं वापरलेली नाहीत.
अच्छा.
आणि अनेक चाचण्यांमध्ये असंही दिसून आलं आहे की जमिनीत जरी काही जुने अवशेष असले तरी ते पिकांमध्ये उतरण्याचं प्रमाण अत्यंत नगण्य असतं किंवा काही वेळा शून्यही असू शकतं.
अरे वा.
त्यामुळे C1 आणि C2 प्रमाणित उत्पादनांना पारंपरिक कन्व्हेन्शनल मालापेक्षा निश्चितच चांगली, म्हणजे अगदी प्रीमियम किंमत मिळते. उलट C1 पेक्षा C2ला अजून चांगली किंमत मिळण्याची शक्यता असते.
म्हणजे शेतकऱ्याला पहिल्या वर्षापासूनच आर्थिक फायदा मिळायला सुरुवात होऊ शकते. हा खूप मोठा दिलासा आहे खरं तर, कारण अनेकांना वाटतं की 2-3 वर्ष काहीच मिळणार नाही. पण तसं नाहीये. केवळ रूपांतरण कालावधी आहे म्हणून सेंद्रिय शेतीकडे वळायला आर्थिकदृष्ट्या घाबरण्याची गरज नाही, उलट फायदाच होऊ शकतो.
अगदी नेमका मुद्दा मांडला आहे तुम्ही. पहिल्या वर्षी C1 मालाला चांगला दर, दुसऱ्या वर्षी C2 मालाला अजून चांगला दर आणि रूपांतरण कालावधी पूर्ण झाल्यावर पूर्ण सेंद्रिय म्हणून तर उत्तम मागणी आणि किंमत मिळतेच. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या सुद्धा ही प्रक्रिया शेतकऱ्याला सक्षम बनवू शकते, फक्त त्याचं नियोजन योग्य असायला हवं.
हे स्पष्टीकरण खूप महत्त्वाचं होतं खरंच. आता एक शेवटचा मुद्दा विचारात घेऊया. हा जो 2 किंवा 3 वर्षांचा रूपांतरण कालावधी आहे, हे नक्की कोण ठरवतं? म्हणजे माझ्या शेतासाठी 2 वर्ष लागतील की 3 वर्ष, हे कसं निश्चित होतं? हे सगळ्यांसाठी सारखं असतं की याची काही निकष आहेत?
नाही, हे सगळ्यांसाठी सारखं नसतं. हा निर्णय घेण्याचा अधिकार असतो प्रमाणीकरण संस्थेकडे.
Certification body.
CB.
हो.
जेव्हा शेतकरी सेंद्रिय प्रमाणीकरणासाठी अर्ज करतो, तेव्हा ही संस्था केवळ सध्या शेतकरी काय करतोय एवढंच पाहत नाही, तर त्या जमिनीचा संपूर्ण इतिहास तपासते.
म्हणजे मागचं सगळं रेकॉर्ड.
अगदी. शेतकऱ्याने सादर केलेली कागदपत्र, पूर्वी कोणती पिकं घेतली जात होती, किती वर्षांपासून पारंपरिक शेती केली जात होती, कोणती रसायनं वापरली असण्याची शक्यता आहे, जमिनीचा प्रकार काय आहे, इतकंच नाही तर आसपासचं वातावरण कसं आहे, म्हणजे शेजारच्या शेतातून फवारा उडून येण्याची शक्यता आहे का वगैरे, या सगळ्या गोष्टींचा सखोल अभ्यास केला जातो.
म्हणजे प्रत्येक शेताचं प्रकरण हे वेगळं असतं आणि त्यानुसार निर्णय होतो.
अगदी बरोबर. या सर्व माहितीच्या विश्लेषणाच्या आधारावर प्रमाणीकरण संस्था त्या विशिष्ट शेतासाठी किंवा जमिनीच्या त्या तुकड्यासाठी रूपांतरण कालावधी किती असेल हे ठरवते. तो 24 महिने असेल की 36 महिने, किंवा जर ती जमीन व्हर्जिन लँड म्हणून सिद्ध झाली तर शून्य कालावधी निश्चित करते आणि त्यानुसार मग शेतकऱ्याला C1, C2 किंवा थेट पूर्ण सेंद्रिय प्रमाणपत्र दिलं जातं. ही एक बरीच काटेकोर आणि शास्त्रीय प्रक्रिया आहे.
उत्तम. म्हणजे ही प्रक्रिया बरीच विचारपूर्वक आणि प्रत्येक परिस्थितीनुसार केली जाते हे स्पष्ट झालं.
चला तर मग आजच्या या सविस्तर चर्चेतले सर्वात महत्त्वाचे मुद्दे थोडक्यात पुन्हा एकदा पाहूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पारंपरिक शेतीजमिनीला सेंद्रिय बनवण्यासाठी साधारणपणे 2 ते 3 वर्षांचा रूपांतरण कालावधी लागतो.
आणि हा काळ केवळ जमिनीतील रासायनिक अवशेष कमी होण्यासाठी नाही, तर त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे मातीची नैसर्गिक सुपीकता आणि तिचं जिवंतपणा, म्हणजे तिच्यातल्या उपयुक्त सूक्ष्मजीवांचं कार्य पुन्हा स्थापित करण्यासाठी अत्यावश्यक असतो.
आणि शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बाब म्हणजे या रूपांतरण काळातही, म्हणजे C1 आणि C2 प्रमाणित उत्पादनांना बाजारात चांगली मागणी असते आणि पारंपरिक मालापेक्षा अधिक किंमत मिळते. त्यामुळे पहिल्या वर्षापासून आर्थिक फायदा मिळणं शक्य आहे.
बरोबर. आणि एक महत्त्वाचा अपवाद म्हणजे जिथे पूर्वी कधी शेती झाली नव्हती किंवा जिथे रसायन वापरली गेली नव्हती, अशा व्हर्जिन लँडसाठी हा रूपांतरण कालावधी 0 असू शकतो, ज्यामुळे पहिल्या दिवसापासून सेंद्रिय प्रमाणपत्र मिळवणं शक्य होतं. आणि प्रत्येक शेतासाठी हा नेमका कालावधी किती असेल हे मात्र प्रमाणीकरण संस्था जमिनीचा इतिहास आणि सद्यस्थिती तपासून मगच ठरवते.
अगदी अचूक सारांश झाला हा.
या सगळ्या माहितीनंतर एक विचार नक्कीच पुढे येतो मनात. आपण पाहिलं की रूपांतरण कालावधी जमिनीतील अवशेष कमी करण्यासाठी आणि सूक्ष्मजीव वाढण्यासाठी गरजेचा आहे. पण सध्याची जी सेंद्रिय प्रमाणीकरण मानकं आहेत, म्हणजे स्टँडर्ड्स, ती या रूपांतरण काळात शेतकऱ्यांकडनं नक्की काय अपेक्षा ठेवतात?
हां, काय अपेक्षा ठेवतात?
म्हणजे त्यांचं लक्ष फक्त रासायनिक अवशेषांची पातळी कमी झालीये का यावर जास्त केंद्रित असतं, की जमिनीचं आरोग्य खऱ्या अर्थानं सुधारावं, म्हणजे जमिनीतला सेंद्रिय कर्ब वाढावा, तिथली जैवविविधता वाढावी, यासाठी काही विशिष्ट सेंद्रिय पद्धती वापरणं, जसं की हिरवळीची खतं घालणं, कंपोस्ट वापरणं, पिकांची फेरपालाट करणं, हे अनिवार्य केलं जातं का?
हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे.
की केवळ तुम्ही आता रसायनं वापरू नका एवढीच मुख्य अट असते? जमिनीच्या प्रत्यक्ष सुधारणेबद्दल या मानकांची भूमिका नेमकी काय आहे, हा एक अभ्यासाचा विषय आहे.
खरंय. हा खरंच पुढच्या चर्चेसाठी किंवा ऐकणाऱ्यांनी अधिक खोलवर विचार करण्यासाठीचा मुद्दा आहे, कारण सेंद्रिय म्हणजे केवळ रसायनांचा अभाव नाही, तर जमिनीच्या आरोग्याची सक्रिय सुधारणा असणं अपेक्षित आहे, नाही का?
अगदी.
आणि जसं मनोहर शेटे यांचं म्हणणं आहे, सेंद्रिय चळवळ जर खऱ्या अर्थाने टिकायची असेल आणि वाढायची असेल, तर अशा प्रकारच्या अचूक ज्ञानाचा योग्य प्रसार होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी Soil2Body channel आणि soil2body.com website नक्कीच उपयुक्त ठरू शकतात असं मला वाटतं.
नक्कीच.
आजच्या चर्चेतून रूपांतरण कालावधीची संकल्पना, त्यामागचं शास्त्र आणि त्याचे व्यावहारिक पैलू अधिक स्पष्ट झाले असतील अशी आशा करूया.